नमस्कार मित्रांनो, तर आज आपण भारतीय संसदबद्दल थोडीफार बेसिक माहिती पाहणार आहे. भारतीय संसद काय आहे, कसे भारतीय संस संसदेच्या जबाबदारी, कार्य, सदस्य कसे निवडून येतात त्याविषयी आपण थोडीफार माहिती पाहूया. तर पार्लिमेंट भारतीय राज्यघटनेच्या कलम भारतीय राज्यघटनेच्या कलम एकोणऐंशीमध्ये संसदेचा उल्लेख केलेला आहे. म्हणजे भारतीय संसद कशी असावी, त्याचे उमेदवार कसे असावे, त्याचं स्ट्रक्चर कसं असावं किंवा त्या उमेदवाराचं कार्य, जबाबदाऱ्या किंवा शासन प्रणाली कशी असावी. ही पार्लिमेंट संसद हे आपण आपल्या संवि आपल्या संविधानात संसद आपल्या संविधानात आपल्या राज्यघटनेत ब्रिटिश ब्रिटिश कॉन्स्टिट्यूशनकडून हा शब्द आपण आपल्या संविधानात घेतलेला आहे, ब्रिटिशाकडून घेतलेला आहे. तर आता ब्रिटिश ब्रिटिश ब्रि ब्रिटिशांची संसद कशी आहे? ब्रिटिशांची संसद किती आहे? लाहोर लोअर हाऊस आणि अप्पर हाऊस हे दोन सदन तिथं ब्रिटिश राज्यघटनेत आहेत, लोअर हाऊस आणि अप्पर हाऊस, म्हणजे राज्यसभा आणि लोकसभा. त्यामुळं आपण ते त्यांच्या पद्धतीने केंद्रीय शासन प्रणालीमधले संसद कसं असतंय त्याप्रमाणे आपण ते ब्रिटिशाकडून घेतलेलं आहे. आता आपण लोकसभा आणि राज्यसभा, आता तसं म्हटलं तर संसदीय शासन प्रणालीमध्ये संसदीय शासन प्रणालीमध्ये तीन फे फॅक्टर आहेत. संसदचे तसे म्हटलं तर तीन अंग आहेत, लोकसभा, राज्यसभा आणि संसदेमध्ये पार्लिमेंटमध्ये एक विभिन्न अंग आहे राष्ट्रपती, प्रेसिडेंट. लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती राष्ट्रपती असं संसदीय रा शासन प्रणाली भारताची आपण ब्रिटिशाकडून घेतलेली आहे आपल्या राज्यघट घटनेत त्यांच्या कॉन्स्टिट्यूशनमधून लोकसभा, राज्यसभा, राष्ट्रपती असं आपल्या संसदीय शासन प्रणाली भारताची आहे. जसं आपलं भारतीय सिटिजनशिप सिटिजनशिप जी एकल नागरिकता भारताची आहे ती आपण ब्रिटिशाकडून घेतलेली आहे, ब्रिटिश राज्यघटनेकडून घेतलेली आहे. किंवा आपले आपण आपण राज्यघटनेत घटनादुरुस्ती करतो तीनशे अडुसष्टनुसार, ही दक्षिण आफ्रिका देशाकडून घेतलेली आहे. किंवा आपण आपत्काल लावतो, आपत्काल तीनशे बावन्न ते तीनशे साठमध्ये आपत्काल लावतो, हे जर्मनी ह्या देशाकडून आपण आपल्या संविधानात घेतलेला आहे. तसंच आपण मूलभूत अधिकार पाहतो, फंडामेंटल राईट्स फंडामेंटल राईट्स हे आपण आपल्या राज्यघटनेत अमेरिका या देशाकडून घेतलेलं आहे.
फंडामेंटल राईट असू दे किंवा आपलं तसंच आपण घटना दुरुस्तीत घटना दुरुस्तीत काही संशोधन करायचं असलं तीनशे अडुसष्टनुसार आपण काय करतो, घटना दुरुस्ती करतो. तर हे आपण दक्षिण आफ्रिका या देशाच्या कॉन्स्टिट्यूशन, या देशाच्या संविधानातून आपण आपल्या राज्यघटनेत घेतलेलं आहे. तसंच इथं संसदीय शासन प्रणाली ही आपण ब्रिटिश ब्रिटिश कॉन्स्टिट्यूशनमधून घेतलेली आहे. तर आपण नेमकं बघूया संसदीय शासन प्रणालीमध्ये लोकसभा, राज्य रास लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती ही संसदीय एक प्रकारची शासन प्रणाली आहे. राष्ट्रपती पण आहेत पण एक विभिन्न अंग म्हणून आहेत. कारण राज्यसभेच्या आणि लोकसभेच्या जर आपण संयुक्त बैठक बोलवायची झाली तर आपण काय करतो, पहिलं बिल लोकसभेत पारित करतो, ड्राफ्ट तयार करतो, मसुदा एखादा कायदा तयार करायचा असल्यास लोकसभेत पारित झाल्यानंतर राज्यपालात पा राज्यपालात त्यांचं पारित होतो तो कायदा आणि पुन्हा त्यांना राष्ट्रपतीची सही लागतं. एखादी संचित निधी संचित निधी वितरित करायचा आहे तर पहिलं लोकसभेचं बिल आपल्याला हे करून घ्यायला लागते, पुन्हा राज्यसभेमध्ये त्याच्या सही सिग्नेचर होणार आणि पुन्हा राष्ट्रपती सही होती. किंवा धनविधेयक किंवा आता लोकसभेची संयुक्त बैठक बसवाय बोलवायची असेल तर राज्यसभा राज्यसभेचे मेंबर सर्व आणि लोकसभा राष्ट्रपती बोलवून घेतात. किंवा एखादं विधेयक, आता आपण बजेट वाचतो, बजेट शब्द ऐकला आजच्याला, बजेट म्हणजे एका वर्षात किती इन्कम आणि किती खर्च आहे ते बजेट आपल्या दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात बोलवलं जातं आणि ते कुठल्या कुठल्या विभागाला किती खर्च करायचा आहे, कुठून महसूल किती आला, ह्या ह्याविषयी दरवर्षी निर्मला सीतारामन म्हणून आपल्या वित्तमंत्री आहेत, त्या संसदेमध्ये बजेट दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात वाचत असतात, बजेट वाचत असतात. त्या बैठकीला सुद्धा राष्ट्रपती उपस्थित असतात. राष्ट्रपतीचं पहिलं अभिभाषण होतंय बजेटच्या आधी आणि त्यानंतर बजेट निर्मला सीतारामन आपण ऐकलं असेल संसदेमध्ये वाचत असतात. किंवा बजेट झाल्यानंतर एक हिवाळी अधिवेशन असते, हिवाळी अधिवेशन किंवा एक उन्हाळी अधिवेशन असते. हे का सांगितलं तर राष्ट्रपती लोकसभे आणि राज्यसभेचे सदस्य नाहीत तरी पण हे संसदेचे एक विभिन्न अंग आहेत म्हणून सांगितलं. राष्ट्रपतींची सिग्नेचर लागते, एखादा कायदा वगैरे बनवायचा झाला, आता पर्यावरण वाढलंय, ग्लोबल ग्लोबल वॉर्मिंग, जागतिक तापमान व्हायला लागल्या त्याविषयी किंवा मोटर व्हेकल ॲक्टबद्दल काय कायदा बनवायचा झालं तर पहिलं ते ड्राफ्ट लोकसभेत मंजूर झाला जातो, लोकसभेनंतर राज्यपालाकडे जातं, राज्यसभेत मंजूर होतं आणि पुन्हा राष्ट्रपती त्यावर सिग्नेचर झाल्यानंतरच कायदा तयार होतो. तर आपण आता ही संसदीय शासन प्रणाली बघितली, तर पुढं आपण बघूया लोकसभा आणि राज्यसभा. हे सब दोन सभागृह काय आहेत, लोकसभा आणि राज्यसभा.
लोकसभा कलम संविधानाच्या कलम एक्क्याऐंशी आर्टिकल एक्क्याऐंशी मध्ये लोकसभा दिलेली आहेत. तर लोकसभेचे सदस्य काय काय असतात, मंत्रिपद मंत्रिपरिषद काय असते, त्यांच्या जबाबदाऱ्या काय असतात, ह्याविषयी कलम एक्क्याऐंशी मध्ये सर्व लोकसभेची माहिती दिली आहे. तर राज्यसभा आर्टिकल ऐंशी मध्ये दिलेले आहे. म्हणजे राज्यसभा काय असते, सदस्यांची पात्रता काय असते, लोकसभा अध्यक्ष कसा निवडला जातो, लोकसभा उपाध्यक्ष कसा निवडला जातो, उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा पदेन सभापती कसा होतो, किंवा राज्यसभेचे सदस्य राज्यसभेवर निवडून कसे जातात, लोकसभेचे सदस्य लोकसभेवर निवडून कसे जातात, ह्यामुळे प्राईम मिनिस्टर कसा बनतो, पी एम कसा असतो, मंत्रिपरिषद कशी असते, संयुक्त बैठका कशा असतात, त्यांची पात्रता काय आहे, जबाबदाऱ्या काय आहेत, त्यांची लोकसभे लोकसभेला जबाबदार कोण कोण आहे, मंत्रिपरिषद आहे, लोकसभा अध्यक्ष आहे, लोकसभा उपाध्यक्ष आहे. तर इतर राज्यसभेचा उपराष्ट्रपती राज्यसभेचा आणि लोकसभेचा जरी सदस्य नसला तो पदेन सभापती कसा बनतो, त्यांच्या निवडणुका कशा आहेत. किंवा आता आपण आर्टिकल बावन्नमध्ये बघितलंय, आर्टिकल बावन्न राष्ट्रपतीसाठी, तर राष्ट्रपतीची निवडणूक कशी होते, राष्ट्रपती राष्ट्रपतीची कार्य आणि जबाबदाऱ्या काय आहेत, राष्ट्रपतीवर महाभियोग केव्हा आणला जातो, तर याविषयी बावन्नवर दिलेले आहे. राष्ट्रपती एक आपल्या राज्यघटनेत एक विभिन्न अंग आहे. तर आता आपण लोकसभेचे जागा बघूया. पाचशे बावन्न जागा आहेत आता लोकसभेच्या. जास्तीत जास्त कलम एक्क्याऐंशी मध्ये दिलेलं आहे की पाचशे बावन्न जागा असाव्या जास्तीत जास्त. पण एकशे चारवी घटना दुरुस्ती केली दोन हजार वीस साली, एकशे चारवी अमेंडमेंट ऍक्ट, एकशे चौथी घटना दुरुस्ती केली आणि ह्यातील दोन जागा घटना दुरुस्तीनुसार कमी केल्या, पाचशे बावन्न जागा राहिल्या या ठिकाणी. तर या एकशे दोन जागा कोणत्या होत्या, तर अँग्लो इंडियन अँग्लो इंडियन म्हणजे हे दोन जागा कमी का केल्या, तर अँग्लो इंडियन एकोणीसशे त्रेपन्न साली भारतात जे रेल्वे रोलाचं काम चालू होतं त्यावेळी ब्रिटिशांची काहीतरी का मोठमोठे इंजिनियर लोक वगैरे ते भारतात राहायला होते आणि त्यांनी त्यावेळेला या ठिकाणी भारतामध्येच लग्न करून राहिले होते. तर ते मूळचे कुठले युरोपीय ब्रिटिश लोक, पण तरी पण त्यांची मुलं वगैरे इथंच राहिल्यामुळं त्यांना अँग्लो इंडि अँग्लो इंडियन म्हटलं जातंय आणि त्यांना आपल्या संसदेत काहीतरी अधिकार असावा म्हणून त्यांच्यासाठी एक दोन जागा ठेवल्या होत्या. पण एकशे चारव्या घटना दुरुस्तीनुसार ह्या दोन जागा आता कॅन्सल केलेली आहे. तर अँग्लो इंडियन यांना म्हटलं जात आहे. तर मग आता वर पाचशे पन्नास जागा आहेत, तर पाचशे पन्नास जागा आहेत आता आपल्याला प्रश्न होतोय, पाचशे पन्नास जागा आहेत पण वर्तमानमध्ये लोकसभेत आपल्या आता काय असते पाचशे त्रेचाळीसमध्येच जागा आपण निवडून दिल्या जातोय. पाचशे त्रेचाळीसमध्ये पाचशे पन्नास आहेत आज जास्ती, आता जास्तीत जास्त, पण पाचशे त्रेचाळीस जागा निवडणुकीला उभा असतात. तर पाचशे त्रेचाळीसमध्ये कसं काय आहे, हे पाचशे त्रेचाळीस सदस्य कसे निवडून जातात लोकसभेला, तर भारतामध्ये विविध राज्यात, विविध प्रदेशात, विविध ठिकाणी एक पाचशे त्रेचाळीस मतदारसंघ आहेत. त्या ठिकाणी आपण म्हणतो मेंबर मेंबर ऑफ पार्लमेंट म्हणजे एम पी, त्यालाच आपण खासदार म्हणतो. खासदारकीची निवडणूक ह्या जागा लोकसभेत पाचशे त्रेचाळीस वर्तमानमध्ये आहेत. तर या जनतेतून डायरेक्ट निवडून जातात, म्हणजे जनता मतदान करते, खासदारांना जनता मतदान करते आणि हेच खासदार लोकसभेत आपलं जात असतात. खासदार एम एल ए म्हटलं जातं त्यांना लोकसभेत. मेंबर ऑफ पार्लमेंट, पार्लमेंटचे म्हणजे लोकसभेचे सदस्य आहेत. तर लोकसभा एक अस्थायी सभागृह आहे. लोकसभा हे अस्थायी सभागृह आहे. याच्या दर पाच वर्षांनी निवडणुका होत असतात. हे अस्थायी सभागृह आहे आणि पाच वर्षाच्या आतमध्ये जर सत्ता बदल झाले किंवा बहुमत कमी पडलं एखादा पार्टीचं किंवा पक्षाचं, तरी पण त्या ह्याचं विघटन होत असते. विघटन राष्ट्रपती करतात. एखाद्या पक्षाला किंवा एकत्रित ह्याला जर सत्ता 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 बहुमत नसेल, ते कमी पडलं तर यावेळी काय करते, जे विरोधी पक्ष विरोधी पार्टी असते ती आपलं पत्र सिग्नेचर करून कमीत कमी पन्नास सह्या लागतात त्यांना. जर एखाद्या पक्षाला कमी सह्या पडल्या, कमी बहुमत पडलं तर पन्नास विरोधी पक्षाचे सभा सदस्य सह्या करून राष्ट्रपतींच्याकडे देते. आणि या यामध्ये जे चाललेला सत्ताधारी पक्ष आहे तो कधीही पाच वर्षात आत भंग होऊ शकतो. तरी सदस्यांची लोकसभा सदस्य होण्यासाठी पात्रता बघूया. लोकसभा एक लोअर हाऊस आहे. लोकसभा संसदेचं कनिष्ठ सभागृह आहे, तर राज्यसभा संसदेचं अप्पर हाऊस आहे, वरिष्ठ सभागृह आहे. अप्पर हाऊस काय आहे, हे याचं विघटन होतंय किंवा हे पाच वर्षांना नवीन निवडणुका घेतल्या जातात, तर हे अस्थायी स्थायी सभागृह आहे, परमनंट सभागृह आहे, स्थायी सभागृह परमनंट. राज्यसभेमध्ये काय होतंय, जे उमेदवार आहेत किंवा जे सदस्य आहेत त्यांचा कार्यकाल सहा वर्षासाठी आहे, सहा वर्षासाठी आहे. आणि यामध्ये काय होतंय, राज्यसभेमध्ये जे सदस्य निवडून जातात एक तृतीयांश सदस्य दर दोन वर्षांनी दर दोन वर्षांनी निवृत्त होतात आणि त्यांच्या जागेवर दर दोन वर्षांनी दुसरे एक तृतीयांश सदस्य भरले जातात. म्हणजे हे कधी कमी होत नाही, यातलं भरले जाते, अस्थायी, याचं विघटन किंवा भंग करता येत नाही, त्यामुळे ते अप्पर हाऊस आहे, लोकसभेचा अप्पर हाऊस म्हणलं जातं.
राज्यसभे सभेमध्ये सदस्यांचा का कार्यकाल सहा वर्षाचा आहे, तर लोकसभेमध्ये या ठिकाणी पाच वर्षाचा सदस्यांचा कार्यकाल आहे. लोकसभा सदस्य सदस्य लोकसभा सदस्य होण्यासाठी वयाची मर्यादा पंचवीस वर्षे आहे. कमीत कमी पंचवीस वर्षे असावे लोकसभा खासदार पदासाठी उभा राहण्यासाठी. तसंच इतर राज्यसभेसाठी उभा राहण्यासाठी वयोमर्यादा तीस वर्षे आहे. राज्यसभेसाठी उभा राहण्यासाठी इथं वयोमर्यादा तीस तीस वर तीस वर्षे आहे. हे अस्थ हे स्थायी सभागृह आहे आणि या ठिकाणी तर आता आपण राज्यसभेच्या जागा बघूया. जास्तीत जास्त आता राज्यसभे सभेच्या दोनशे बावन्न जागा आहेत, जास्तीत जास्त दोनशे बावन्न जागा आहेत. त्यापैकी वर्तमानमध्ये दोनशे पंचेचाळीस जागा आहेत, दोनशे पंचेचाळीस वर्तमानमध्ये जागा आहेत. त्यापैकी दोनशे तेहतीस जागा राज्य आणि केंद्र केंद्र शास केंद्रशासित प्रदेशामधनं त्यांना आमदार आमदारांचं मतदान असतं. दोनशे तेहतीस जागा म्हणजे जे भारतामध्ये केंद्रशासित प्रदेश आणि राज्य आहेत त्यामध्ये जे आमदार आहेत त्यांच्यामार्फत हे निवडणुका होतात, आमदार आमदार मतदान करतात राज्यसभेच्या सदस्यांना. आणि बारा जागा राष्ट्रपतीमार्फत राष्ट्रपतीमार्फत सिलेक्टेड किंवा नियुक्त असतात. म्हणजे बारा जागा काय आहेत तर राष्ट्रपती सिलेक्टेड असतात. तर बारा जागा काय आहेत? समाजसेवा, विज्ञान किंवा कला या तीन क्षेत्रामधून राष्ट्रपती या बारा जागा राज्यसभेवर नियुक्त करत असतात. तर आता आपण राज्यसभे बघितलं, लोकसभेचं बघितलं, किंवा यांची पात्रता काय आहे, वयोमर्यादा काय आहे. लोकसभा अध्यक्ष लोकसभा अध्यक्ष आणि लोकसभा उपाध्यक्ष यांची निवड लोकसभा सदस्यामधून होते. लोकसभेमध्ये लोकसभा अध्यक्ष कोण असावा किंवा उपाध्यक्ष असावे, ज्या सदस्याला उमेदवाराला मत मिळेल त्याप्रमाणे ते लोकसभा अध्यक्ष आणि लोकसभा उपाध्यक्ष या लोकसभेमध्ये होत असतात. तर राज्यसभेमध्ये काय आहे? राज्यसभा राज्यसभेचा राज्यसभेत काय असते? उपराष्ट्रपती असतो. उपराष्ट्रपती तो राज्यसभेचा पदेन सभापती असतो.
आता आपण लोकसभेत कसं बघितलं, बहुमताने इथं लोकसभेतलेच सदस्य मतदान करतात, लोकसभा अध्यक्षाला किंवा उपाध्यक्षाला निवडून देतात, लोकसभेचे जे सदस्य आहेत तेच निवडून देतात. तर इथं तसं नाही, राज्यसभेचा जे उपराष्ट्रपती आहे त्याला तिथं मतदान वगैरे काही नसतं. येतं या ठिकाणी पदेन राज्य राज्यसभेच्या पदेन सभापती असतो कोण, उपराष्ट्रपती असतो. तर उपराष्ट्रपती लोकसभेचा पण सदस्य नाही, राज्यसभेचा पण सदस्य नाही. तर यांना डायरेक्ट मतदान करून तिथं उपराष्ट्रपती बस हे केलेला असतो. धनविधेयक असू दे, कायदा असू दे, तर ही कामे लोकसभेत आणि राज्यसभेत पहिल्यांदा लोकसभेत मंजुरी घेतात ड्राफ्टवरती, मसुद्यावरती, पुन्हा राज्यसभेत त्याचं मत घेतलं सिग्नेचर आणि पुन्हा ते राष्ट्रपतीला दिलं जातं. किंवा धनविधेयक असू दे किंवा एखादा कायदा तयार करायचा असू दे, ते लोकसभा किंवा राज्यसभेमध्ये दिलं जातं. तर आपण आपण आज भारतीय शासन प्रणाली काय आहे याविषयी आपण आज थोडीफार माहिती पाहिलेली आहे. तर आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.